श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत मानवी जीवन आणि संगत. या मानवी जीवनामध्ये संगतीचं फार महत्त्व आहे. संगत चांगली असली की माणूस चांगले कर्म करतो आणि संगत वाईट असली की माणूस वाईट मार्गावर चालतो. पाण्यासारखंच तर माणसाचं जीवन आहे. संगतीने पाणी वेगवेगळे रंग धारण करते, असंच तर आहे जीवाचं. हा मानवी जीव ज्या संगतीत राहतो तसंच वागायला लागतो. वेगवेगळ्या संगतीत राहून असं वेगवेगळं वागत असतो. म्हणून तर म्हणतात, जशी संगत तशी जीवनाला रंगत. आपण ज्या प्रकारे जशी संगत करतो तर तसंच तर आपल्या जीवनामध्ये आपण कार्य करायला लागतो. आकाशातून पाणी पडतं, थेंब सारखेच असतात. पृथ्वीवर आल्यावर संगतीने पाण्याच्या स्वभावात बदल पडतो. ते एक थेंब अग्नीवर पडतो तेव्हा जळून जातो. मातीत पडला की जिरतो, हिरव्या पानावर थांबला की मोत्यासारखा दिसतो. आणि स्वाती नक्षत्रात तोच थेंब शिंपल्यात पडला की त्या थेंबाचा मोतीच होतो. आभाळातून पडणाऱ्या पाण्याचं भविष्य तो ज्या जागेवर पडतो त्यावर अवलंबून असतं. पाणी शेतावर पडलं तर पीक वाढतं, पाणी साचलं तर जंतू होतात, आणखी वाईट सहवास लाभला की पाण्याचं गटार होऊन जातं. पाण्याचा थेंब मोती होतो ते त्याचा मोक्ष, तर गटार होणे त्याचं नरक. अगदी तसंच तर मानवाचं जीवन आहे. बाळ जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो एक निरागस बाळ असतो, पण जो ज्या संगतीत राहतो, ज्या वातावरणात राहतो त्यावर त्याचं भविष्य अवलंबून असतं. हे मानवी जीवन आपण जगत असताना या मानवी जीवनात संगतीला फार महत्त्व आहे, कारण यश नेहमी चांगल्या विचारातून येतं आणि चांगले विचार हे चांगल्या संगतीतून येत असतात. म्हणून संगत चांगली असावी. मानवी जीवन हे खरंच पाण्यासारखं आहे काय? अगदी पाण्यासारखंच आहे काय? नाही. पाण्याला कळत नाही तर माणसाला कळतं. पाणी जड आहे तर माणूस चेतन आहे. माणसाला वाईट चांगल्याचं ज्ञान असतं, तो स्वतः निर्णय घेऊ शकतो. म्हणून माणूस हा पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, जीव सर्व अधिकार आहे. जीवाला सर्व गोष्टीचा अधिकार आहे, चांगले वाईट. जीवन हा तीन अक्षरी शब्द आहे, तो फार महत्वाचा, अनमोल आहे. चुकून आपण त्याचे गटार बनवत असतो.
व्यसनाधीन होऊन आपण आपल्या जीवनाचे गटार बनवत असतो. असे हे व्यसनाधीन झालेल्या जीवनात सगळं असूनही नसल्यासारखं असतं. अशा वेळी माणसाकडून चांगले कार्य होत नाही आणि आपल्याला दुःख असल्याचा अनुभव अनुभवतो आपण. माणूस वाईट संगतीत राहिला की स्वभावावरचं नियंत्रण सुटतं आणि स्वभावावरलं नियंत्रण सुटलं की वाईट संगतीचा संग्रह वाढतो आणि ती वृत्ती थांबत नाही. अनेक वाईट कर्म करायला आपल्याला प्रोत्साहित करीत असते. म्हणून संगत नेहमी चांगली असायला पाहिजे. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी संगतीचे महत्त्व सांगत असताना स्वामी एका दृष्टांतातून सांग स्वामींचा एक अतिशय सुंदर एक दृष्टांत आहे, ज्यात एक भिंगुरू ती एका मातीचं घरटे बनवत असते आणि त्या घरट्यामध्ये आळ्या आणून ठेवत असते. ती एकदाच खाऊन टाकत नाही, तिच्या पुढच्या भविष्यासाठी त्या आळ्या ती जमा करून ठेवत असते. पण खूप दिवस राहिल्यामुळं त्या आळ्या त्या भिंगुरुटीचं चिंतन करत असतात. ती आता मला येईल आणि खाऊन टाकल, भिंगुरुटी येईल आणि मला खाऊन टाकल, असं चिंतन करता करता त्या आळ्याच भिंगुरुटी होत असतात. इतके प्रचंड परिणाम पडतात संगतीचे. संगत आपल्या जीवनात संगत फार महत्वाची आहे. संगतीचे फार मोठे परिणाम असतात. संगत चांगली असो की वाईट, परिणाम मात्र सारखेच आहेत. वाईट संगतीत आपण राहिलो तर वाईट संगत आपल्याला वाईट वृत्ती करायला प्रोत्साहित करते आणि चांगल्या संगतीत राहिलो की आप चांगली संगत आपल्याला चांगले काम करायला, चांगले कार्य करायला प्रोत्साहित करीत असते. हे संगतीचे महत्त्व सांगताना मला एक गोष्ट आठवते. नाही, वसंत आला की आपले आरोग्य चांगले राहते आणि संत आले की आपले संस्कार चांगले होतात. संतांच्या संगतीत आपले संस्कार चांगले होतात, आपले विचार चांगले होतात. चांगल्या संगतीत आपले चांगले विचार कसे होतात हे आपण या गोष्टीच्या माध्यमातून ऐकूया. दोन भाऊ होते, एक छोटा आणि एक मोठा. मोठ्या भावाची परिस्थिती चांगली होती आणि लहाना भाऊ थोडासा गरीब होता. मोठ्या भावाच्या शेतातून त्याला ट्रॅक्टर न्यायचं होतं आणि त्याच्या शेतामध्ये जायला तिथूनच रस्ता असायचा, पण मोठ्या भावाने तो रस्ता बंद केलेला होता. लहान भाऊ खूप काकुळती येऊन मोठ्या भावाला म्हणतो, दादा मला ट्रॅक्टर नेऊ दे रे, मला दुसरीकडून जागा नाही, माझ्या शेतातली पेरणी व्हायची राहिलेली आहे. तो काही ऐकत नाही. त्याला उलट तो भावाचा अपमान करून त्याला घरातून जायला सांगतो.
लहान भाऊ खूप दुःखी होतो, त्याला काय करावे काही कळत नाही. आणि इकडे हा मोठा भाऊ संतांच्या संगतीत जातो, म्हणजे कीर्तन ऐकायला गेलेला असतो. त्या कीर्तनात ते महाराज म्हणतात, माणसाच्या जीवनाचा घडीभरचा भरोसा नाही आणि माझं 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 करत फिरतो. किती कमवशील रे, ते कमवलेले काय नेणार आहेस तू सोबत? फक्त तू जेवढे चांगले काम केले, चांगले कर्म केले, कोणाची मदत केली, हेच तर तुझ्या सोबत जाणार आहे. आणि त्याच्या डोक्यात प्रकाश पडतो. तो घरी आल्यावर आपल्या भावाला आपल्या शेतातून ट्रॅक्टर न्यायला परवानगी देतो. एवढा प्रचंड परिणाम आहे संगतीचा. संगत चांगली असावी, संगत संतांची करावी, संगत चांगल्या विचाराच्या माणसांची करावी. व्यसनाधीन असलेल्या माणसाची संगत होईल तितकी आपण टाळावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.